नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग चौथी, विषय मराठी, बालभारती, त्यामधील कविता धरतीची आम्ही लेकरं. पहिली कविता आहे, अतिशय सुंदर कविता आहे. या कवितेचे कवी आहेत द ना गव्हाणकर. ही कविता ऐकायची आहे, मी वाचणार, तुम्ही लक्षपूर्वक ऐकायची आहे, त्यानंतर तुम्ही म्हणायची आहे आणि नंतर वाचायची आहे. या कवितेचा व्यवस्थित अर्थ मी समजून सांगेल, तो अर्थ समजून घ्यायचा आहे आणि या कवितेचा छान असा आस्वाद घ्यायचा आहे. तर कवितेचे वाचन पुढीलप्रमाणे लक्षपूर्वक ऐका. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीची आम्ही लेकरं हे या कवितेचं ध्रुवपद आहे. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रानपाखर. मेहनत जिमणीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर. अशा प्रकारे ही अतिशय सुंदर कविता आहे. आता या कवितेचा प्रत्येक कडव्याचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. तर अर्थ पहिले, धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर या ध्रुवपदाचा अर्थ बघा कसा होतो. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांची आम्ही मुले आहोत. ज्या जमिनीमुळे आपण आहोत, जी जमीन आपल्याला अन्नधान्य देते, त्या धरतीची आम्ही मुले आहोत आणि आम्ही फार भाग्यवान आहोत. नुसती मुलेच नाहीत तर भाग्यवान मुले आहोत असं कवीला या ठिकाणी सांगायचं आहे. दुसरं कडवं आहे, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रानपाखरं. तर पहिल्या कडव्याचा अर्थ बघा या ठिकाणी. अर्थ, मुले म्हणतात सकाळ होताच आम्ही शेतावर जाणार आहोत, रानावनातील रानपाखरांसोबत गोड गोड गाणी गाणार आहोत. दुसरा कडवा आहे, मेहनत जिमणीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. या कडव्याचा अर्थ होतो, वर्षभर शेतात आम्ही कष्ट करतो, त्या श्रमाचे फळ आज मिळाले आहे, शेतात पिके डोलत आहेत.
त्यानंतर आहे शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. या कडव्याचा अर्थ होतो, शेतात मोत्याप्रमाणे जोंधळा चमकत आहे. चमकणाऱ्या या शाळू व जोंधळ्याची भाकरी आम्ही वर्षभर खाऊ. त्यानंतरचा कडवा आहे स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. या कडव्याचा अर्थ होतो, धरतीची आम्ही लेकरे एक आहोत. इथे कोणी मालक नाही आणि कोणी नोकर नाही. ही आमची एकता अखंड टिकणारी पोलादी आहे. आम्ही सर्व एक आहोत. आम्ही समानता स्थापन करणार आहोत. त्यानंतरचा कडवा आहे, ध्रुवपद पुन्हा दिला आहे, धरतीचे आम्ही लेकरं भाग्यवान, धरतीचे आम्ही लेकरं. अर्थ, या मातीत जन्मलेली आम्ही धरतीची लेकरे आहोत. नेहमी या धरतीच्या सहवासात राहणारी आम्ही मुले खूप भाग्यवान आहोत. अशा प्रकारे धरतीचे आम्ही लेकरं या कवितेचे आपण वाचन केले आहे, अर्थ समजून घेतला आहे. आता शब्दार्थ पाहणार आहोत. काही शब्दही अवघड आहेत, ते शब्दाचा अर्थ समजून घेऊयात. धरती म्हणजे जमीन, लेकरं म्हणजे मुले, सदा म्हणजे नेहमी, भाग्यवान म्हणजेच नशीबवान, शेत म्हणजे शिवार किंवा वावर, राणीवनी रानात म्हणजेच वनात, मेहनत म्हणजे श्रम, झुंधळा म्हणजे जोंधळा, चमकत्याती म्हणजे चमकत आहे, स्थापू म्हणजे स्थापणार किंवा स्थापन करणार, ऐक्यता म्हणजे एकता, धनी म्हणजे मालक, श्रम म्हणजे कष्ट आणि चाकर म्हणजे नोकर. आता या कवितेवर काही तोंडी प्रश्न जर आपल्याला वर्गात शिक्षकांनी विचारले तर त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला देता आली पाहिजे. तर पहिला प्रश्न आहे, मुले कोणाची लेकरे आहेत? उत्तर धरतीची. दुसरा प्रश्न, लेकरं कशी आहेत? उत्तर भाग्यवान. तिसरा प्रश्न, मुले कोणासोबत गाणी गाणार आहेत? उत्तर रानपाखरांसोबत. चौथा प्रश्न आहे, मुलांनी मेहनत किती दिवस केली आहे? उत्तर वर्षभर. आणि पाचवा प्रश्न आहे, एकता कशी राहणार आहे? उत्तर आहे पोलादी. अशा प्रकारे जर आपल्याला शाळेत शिक्षकांनी तोंडी प्रश्न विचारले तर या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. त्यानंतर रिकाम्या जागी कवितेतील योग्य शब्द भरा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कवितेतील योग्य शब्द भरा. यामध्ये पहिली रिकामी जागा आहे राणीवनी रिकामी जागा जशी रानपाखर. उत्तर गाती. पूर्ण विधान तयार होईल, राणीवनी गाती जशी रानपाखर, जमिनीवर केली वरील भरी.
वरीसभरी. या ठिकाणी सुरुवातीला रिकामी जागा आहे, त्यावर लिहायचं आहे मेहनत. विधान तयार होईल, मेहनत जमिनीवर केली वरीसभरी. त्यानंतर तिसरी रिकामी जागा आहे, रिकामी जागा जोंधळा मोती चमचम चमकत्याती. त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे शाळू. आणि शेवटची रिकामी जागा आहे धरतीची आम्ही लेकरं, उत्तर आहे भाग्यवान. रिकामी जागेत उत्तर लिहायचं आहे भाग्यवान. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, धरतीची मुलं कशी आहेत? उत्तर, धरतीची मुलं भाग्यवान आहेत. दुसरा प्रश्न आहे, रानपाखरे कुठे आहेत? उत्तर, रानपाखरे रानावनात आहेत. तिसरा प्रश्न, मुले काय स्थापणार आहेत? उत्तर, मुले समानता स्थापणार आहेत. चौथा प्रश्न आहे, मुले भाकरी कशाच्या खाणार आहेत? उत्तर, मुले शाळू आणि जोंधळ्याची भाकरी खाणार आहेत. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांचे थोडक्यात उत्तर लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, धरतीची मुले भाग्यवान कशी आहेत? उत्तर, धरतीची मुले सकाळी रानावनात जाऊन रानपाखरासोबत गाई रानपाखरासोबत गाणी गातात, वर्षभरात मेहनत करून शेतात पिके पिकवतात, वर्षभर मोत्याप्रमाणे चमकणाऱ्या शाळू आणि जोंधळ्याची भाकरी खातात. तेथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, अशी समानतेत स्थापन करतात, अशी पोलादी एकता ते निर्माण करतात, म्हणून ते भाग्यवान आहेत. अशा प्रकारे आपण वर्ग चौथी विषय मराठी बालभारती कविता पहिली धरतीची आम्ही लेकरं ही कविता वाचली आहे. सर्वांनी काळजीपूर्वक ऐकली आहे, म्हटली आहे, त्यांनीसुद्धा त्याचे वाचन केले असेल. या कवितेचा अर्थ आपण समजून घेतला आहे. तसेच काही प्रश्नांचा रिकाम्या जागा एका वाक्यात तोंडी प्रश्नांचा या ठिकाणी सुद्धा अभ्यास केला आहे. अवघड शब्द समजून घेतले आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.